नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज एक नवीन कथा घेऊन आलोय. दरवर्षी बदलता चेहरा ही इंग्रजी अनुवादित कथा आहे. लेखक अज्ञात आहे. अभिवाचन Prshuram Sondge. दरवर्षी माझा वाढदिवस तसाच असतो. मेणबत्त्या, केक, मित्रासोबत पार्टी आणि मग रात्री 3:27 वाजता माझी हाडं मोडतात, शरीर वळवळतं आणि माझा चेहरा बदलतो. हाडांचा कडकडाट, रक्ताचा आणि मांसाचा आवाज मला 27 वर्षानंतर अस्वस्थ करतोय. माझी आई म्हणते की आमच्या कुटुंबात सामान्य आहे. तिच्या एका नातेवाईकाला असा त्रास आहे. कारण काय माहीत नाही. अनुवंशिक आजार, वेअरवुल्फचा चावा, शाप आहे. पण दरवर्षी माझं शरीर बदलतं आणि सकाळी आरशात मला नवीन चेहरा दिसतो. यंदा माझा 27 वाढदिवस आहे आणि 27वा चेहरा पण. मी झोपण्याचा प्रयत्न करत नाही, फक्त फोनवर स्क्रोल करतो. 3:27ची वाट पाहतो. बेडवर प्लास्टिक पसरलेलं असतं, जेणेकरून चादर खराब होणार नाही. आणि अचानक बदल सुरू होतो. हाडं वाकतात, दात सरकतात आणि डोळ्यासमोर धुसर होतं. यावेळी मी थोडा उंच झालो आहे. आरशात पाहतो तेव्हा नवीन चेहरा तीक्ष्ण दिसतो. उंच गालाची हाडं, टोकदार हनुवटी आणि वाकडी दात. मला हा चेहरा मागच्या चेहऱ्या इतका आवडत नाहीये. 3:45 आईचा व्हिडिओ कॉल येतो. हॅलो, छान दिसतोस, ती म्हणते, नेहमीप्रमाणे उत्साही. सगळं ठीक झालं ना, ती विचारते. मी होकार देतो. ती म्हणते, हा चेहरा परिचित वाटतोय.
मी म्हणालो, नाही, नवीन आहे चेहरा. ती पुन्हा आग्रह करते, पण मी थकलो आहे म्हणून उद्या बोलण्याचे ठरवतो. सकाळी माझं शरीर नव्या चेहऱ्याला जुळवून घेतं. कपडे आता फिट्ट होत नाहीत. पाय चादरीबाहेर येतात. कामावर जाण्याची तयारी करते, पण नवीन उंचीमुळं चालणं वेगळं वाटतं. शेजारी विचित्र नजरेनं पाहतात. एक मुलगी मला पाहून घाबरते. कार आता फार जुनाट वाटते आणि ड्रायव्हिंग अस्वस्थ करणार आहे. ऑफिसात तणाव आहे. मी PR फर्ममध्ये असिस्टंट आहे आणि आज वातावरण गंभीर आहे. टीव्हीवर बातम्या लागलेल्या आहेत आणि मॉडेल मार्कर रॉजरचा अपघातात मृत्यू झाला आहे. माझा सहकारी ऑली मला पाहून म्हणते, तू माझ्या नातेवाईकासारखी दिसतोस. मला कॉफी आणण्याची ऑर्डर मिळते, पण मॅनेजर लुसी मला ऑफिसात बोलवते. लुसी मला मिठी मारते आणि रडते सुद्धा. तू ठीक आहेस ना? मी गोंधळते. ती मला बातमी दाखवते. मार्कर रॉजरचा फोटो, त्याचा नाक, डोळे, ओठ आणि वाकडी दातं. माझा नवीन चेहरा. मी थक्क होतो आणि लुईसला.